श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने पुढचे 251 दिवस या 3 राशी होणार गडगंज श्रीमंत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायप्रिय देवता व कर्मफलदाता म्हटले जाते. जे लोक नेहमी न्यायाचे पालन करतात आणि चांगले कर्म करतात अशा व्यक्तींवर शनिदेवाची सदैव कृपा असते. शनी सध्या त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ राशीमध्ये उपस्थित असून 28 मार्च 2025 पर्यंत शनी याच राशीत असेल. त्यानंतर शनी मीन राशीत प्रवेश करील. दरम्यान तोपर्यंत हा 251 दिवसांचा काळ काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी असेल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. पुढचे 251 दिवस 3 राशीधारकांसाठी खास राहणार आहे. सर्वप्रथम आहे मेष रास. कुंभ राशीतील शनी मेष राशीच्या व्यक्तींसाठी पुढचे 251 दिवस सकारात्मक बदल घडवून आणेल. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. प्रलंबित कामांना या आठवड्यात गती मिळेल. आठवड्याच्या मध्यापर्यंत एखादी विशेष डील फायनल होऊ शकते. कामात काही बदलांचं नियोजन होण्याची शक्यता आहे. सरकारकडून विशेष सन्मान मिळू शकतो. आठवड्याच्या शेवटी कौटुंबिक वाद होतील. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला आहे. मार्केटमध्ये बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. सरकारी निमशासकीय नोकरदारांसाठी हा काळ चांगला आहे. तरुणांना प्रगतीची संधी मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. बिझनेसच्या कामात गुंतागुंत असेल, मात्र तुम्हाला समस्यांपासून सुटका करून घेण्याचा मार्गही सापडेल. बिझनेसशी संबंधित सरकारी कामं वेळेत पूर्ण करणं गरजेचं आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीला कोणताही धोका नाही. नोकरीत वर्कलोडशी संबंधित काही समस्या असतील तर या राशींसाठी उपाय आहे, तो सर्वांनी मेष राशींनी करावा. घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडा. मेष राशीचा भाग्यांक आहे 4, नशीबवान रंग आहे जांभळा. चला तर दुसरी भाग्यवान रास आहे सिंह रास. कुंभ राशीत विराजमान असलेला शनी सिंह राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला तुमच्या आईवडिलांची खूप साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. 251 दिवसांच्या या काळात तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. सिंह राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते. सिंह राशीच्या लोकांना अनेक त्रासापासून मुक्ती मिळू शकते. त्यांचे धैर्य आणि शौर्य वाढू शकते. शनीच्या प्रभावामुळे त्यांना जीवनात प्रत्येक टप्प्यात यश मिळू शकते. कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्यामुळे व्यवसायात लाभ होईल आणि तुमचे उत्पन्न वाढू शकेल. मात्र प्रेमसंबंधामध्ये गैरसमज होतील, ते दूर करण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. बिझनेसची रखडलेली सर्व कामे पूर्ण करण्यासाठी काळ अनुकूल आहे. कर्मचाऱ्यांशी समन्वय राखण्यात अडचणी येतील. नोकरदार व्यक्तींनी करिअरकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. अधिकाऱ्याशी असलेलं नातेसंबंध बिघडू देऊ नयेत. या राशींसाठी उपाय आहेत. श्री गणेशाला लाडूंचा नैवेद्य दाखवावा. आणि सिंह राशीचा भाग्यांक आहे 18 आणि नशीबवान रंग आहे पांढरा.
त्यानंतर तिसरी भाग्यवान रास आहे तूळ रास. शनीची राशीतील उपस्थिती तूळ राशीच्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरेल. हा 251 दिवसांचा काळ तूळ राशीधारकांसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. शनीचे संक्रमण तूळ राशीच्या लोकांसाठीही फायदेशीर ठरू शकते. शनिदेवाच्या कृपेने त्यांना जीवनात सुखाची प्राप्ती होईल. त्यांची आर्थिक अडचणीतून सुटका होऊ शकते. मार्च 2025 नंतर तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. हा काळ व्यावसायिकांसाठी लाभदायक ठरू शकतो. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. बिझनेसच्या कामामध्ये सुधारणा होईल. एखाद्या विशिष्ट संघटनेत किंवा समितीत सहभागी झाल्यास फायद्याचं ठरेल. जोखमीच्या कामांपासून दूर राहा. विभागीय चौकशी होण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये वादग्रस्त प्रकरणांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर तूळ राशीसाठी उपाय आहे, भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. तुमचा भाग्यांक आहे 1 आणि नशीबवान रंग आहे विटकरी. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान राशी. तर हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. धन्यवाद मित्रांनो.